नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आता पोलिसांनी कोर्टामध्ये चार्जशीट दाखल केलेलं आहे आणि या चार्जशीटच्या आधारे आता हा सगळा खटला उभा राहणार आहे. या चार्जशीटमध्ये अनेक धक्कादायक खुलासे समोर आलेले आहेत. कशा पद्धतीनं कट रचला हे सगळे या मध्ये सांगण्यात आलेलं आहे आणि walmik karad हाच सगळा या सगळ्याचा मागचा मास्टर माइंड आहे हे सुद्धा या चार्जशीटमधनं प्रूव्ह करायचा, स्थापित करायचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. खंडणीचा गुन्हा असो, ॲट्रॉसिटीचा गुन्हा असो किंवा संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा गुन्हा असो, या सगळ्यामधला आका हा वाल्मिक कराडच आहे असं पोलिसांनी या चार्जशीटच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला आधार दिलेला आहे काही घटनांचा, म्हणजे खंडणीचा गुन्हा असो आणि त्याच्यामधनं संतोष देशमुख यांची हत्या असो, हे सगळं कसं एकच आहे हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न या सगळ्या चार्जशीटमधनं पोलिसांनी केलेला आहे. यामध्ये अनेक घटनांचा उल्लेख आहे, अनेक तारखांचा उल्लेख आहे आणि या सगळ्यामध्ये आणखी एक महत्त्वाची तारीख आहे ती म्हणजे 19 नोव्हेंबर 2024. आता ही तारीख का महत्त्वाची आहे हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. पण 29 नोव्हेंबर 2024ला नेमकं काय घडलं होतं आणि ही तारीख आणि त्याच्या वेळेचा जो व्हिडिओ आहे तो या सगळ्या खटल्यामध्ये कसा महत्त्वपूर्ण असू शकतो हे सुद्धा आपण पाहणार आहोत. एक CCTV मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्या CCTVच्या आधारे नेमकं त्या दिवशी काय झालं होतं हे आपण समजावून घेऊयात. तर CCTV आहे तो म्हणजे आपल्याला इथे दिसते की वाल्मिक कराडची जी वाट आहे ते सुदर्शन घुले आणि इतर जे सहकारी आहेत ते बघताना आपल्याला पाहायला मिळते. सुदर्शन घुले, प्रतीक घुले इथे आपल्याला दिसत आहेत आणि त्याच्या ह्या गाडीमधनं walmik karad हा बाहेर उतरला आहे. आता walmik karad उतरल्यानंतर कुठे जातो तर walmik karad उतरला जातो विष्णू चाटेच्या केजमधल्या कार्यालयामध्ये. walmik karad आपल्याला दिसतोय. तारीख नीट लक्षात घ्या, 29/11/2024. walmik karad आला, त्याच्या मागे आला सुदर्शन घुले, त्याच्या मागे आला विष्णू चाटे आणि त्याचबरोबर इतर जे त्यांचे सहकारी आहेत प्रतीक घुले हा सुद्धा आपल्याला या सगळ्या कार्यालयामध्ये जाताना पाहायला मिळतो आहे. हे सगळे चाललेत विष्णू चाटेच्या केजमधल्या ऑफिसमध्ये. याच्यामध्ये आता आपल्याला एक पोलीस अधिकारी ज्याच्या खांद्यावर आपल्याला 2 स्टार दिसत आहेत तो सुद्धा यांच्या मागेमाग त्या कार्यालयामध्ये प्रवेश करतो आहे. काही वेळ ते या कार्यालयामध्ये जातात, तिथे त्यांची चर्चा होते आणि त्यानंतर पुन्हा एकदा walmik karad आपल्याला त्या कार्यालयामधनं बाहेर येताना आपल्याला पाहायला मिळतोय. सेम डेट आहे 29/11/2024. वाल्मिक कराडच्या पाठोपाठ त्याचे इतर जे सहकारी आहेत ते सुद्धा आपल्याला या सगळ्यामधनं बाहेर पडताना पाहायला मिळतात. नेमकं काय झालं, 29/11 ही तारीख का महत्त्वाची आहे ते आपल्याला समजावून घ्यायचं आहे. जसं मी म्हटलं की पोलिसांनी आता चार्जशीट फाईल केलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही घटनाक्रम कसा घडला, संतोष देशमुख यांची हत्या झाली पण त्याच्या आधी कुठल्या कुठल्या गोष्टी घडल्या हे सुद्धा त्यांनी प्रस्थापित करायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामधली 29 तारीख ही महत्त्वाची आहे. 29 तारखेच्या आधी आपल्याला आणखी एक तारीख बघावी लागेल, ती म्हणजे 8 ऑक्टोबर 2024ची. 8 ऑक्टोबरला जे शिवाजी थोपटे आहेत, जी आवादा कंपनी आहे, ज्या आवादा कंपनीचे जमीन अधिग्रहणचे अधिकारी आहेत, त्यांना वाल्मिक कराडच्या परळीच्या ऑफिसमध्ये बोलवण्यात आलं होतं. त्याला विष्णू चाटेसुद्धा तिथे हजर होता आणि तिथे वाल्मिक कराडने त्या जो अधिकारी आहेत शिवाजी थोपटे याला धमकी दिली होती. त्याला सांगितलं होतं की कंपनी चालू ठेवायची असेल तर 2 कोटी रुपये द्या, नाहीतर बीड जिल्ह्यातील आवादा कंपनीची सर्व कामं आम्ही बंद करू, अशी थेट धमकी ही वाल्मिक कराडने त्याच्या ऑफिसमध्ये दिली होती. आता हे झालं 8/10/2024चं प्रकरण. त्यानंतर पुढचा चॅप्टर होतो जो CCTVमध्ये आपण बोललो तो म्हणजे 29/11/2024चा. 29/11/2024ला वाल्मिक कराडने पुन्हा एकदा विष्णू चाटे याच्या फोनवरनं आवादा कंपनीचे आणखी एक अधिकारी आहेत, त्यांचं नाव आहे सुनील शिंदे, जे या प्रकल्प कंपनीचे अधिकारी आहेत, त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की ज्या परिस्थितीत सुदर्शनला सांगितलंय त्या परिस्थितीत काम बंद करा, काम चालू कराल तर याद राखा, अशी धमकी थेट वाल्मिक कराडने दिली. त्याच दिवशी दुपारी सुदर्शन घुले हा आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड जी कंपनी आहे तिथे गेला व वाल्मिक अण्णांची डिमांड पूर्ण करा आणि मी वाल्मिक कराडची भेट घ्या, तोपर्यंत काम चालू करू नका, अशी पुन्हा एकदा त्याने धमकी दिलेली आहे. आपण 8/10/2024 बघितलं, जिथे या आवादा कंपनीचे जमीन अधिकारी अधिग्रहण अधिकारी आहेत शिवाजी थोपटे यांना तिथे धमकी देण्यात आली. वाल्मिक कराडने थेट धमकी दिली की 2 कोटी रुपये तुम्हाला द्यावे लागतील, नाहीतर आम्ही बीड जिल्ह्यातली सगळी कामं बंद करू. त्यानंतर 29 तारखेला वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या फोनवरनं आणखी जे अधिकारी आहेत सुनील शिंदे त्यांना फोन केला आणि ज्याप्रमाणे मी सुदर्शन घुलेला सांगितले त्या परिस्थितीत काम बंद करा, काम चालू राखाल तर याद राखा, अशी धमकी दिली. आणि त्यानंतर आपण बघतोय की पुन्हा एकदा त्यांना वाल्मिक अण्णांची डिमांड पूर्ण करा, नाहीतर जी काही परिस्थिती उद्भवेल असं सांगण्यात आलं. हे झालं 29 तारखेला. यानंतर सुद्धा लक्षात आलं की आवादा कंपनीची लोकं काही त्यांना जी खंडणी ती देत नाही आहेत. तर याच दिवशी म्हणजे 29/11/2024ला दुपारच्या सुमारास walmik karad, Vishnu Chate, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे यांनी विष्णू चाटे याच्या कार्यालयात मीटिंग घेऊन कशा पद्धतीनं 2 कोटी रुपये खंडणी देत नाही आहेत, त्याच्याबद्दल काय करायला पाहिजे, पुढची कुठली रणनीती आखायची याच्याबाबतची चर्चा केली. आणि याच्याबाबतची चर्चा कुठे झाली तर विष्णू चाटेच्या केजमधल्या कार्यालयात, ज्याचा CCTV आपण मगाशी बघितलेला आहे. आता हे CCTV अशासाठी महत्त्वाचं आहे कारण या सगळ्यामध्ये आपण बघतोय की या आरोपींनी संघटितरित्या कट रचला होता, कंपनीकडे 2 कोटीची खंडणी मागितली होती असा जो आरोप करण्यात आलेला आहे, हे सगळं सांगण्यात आलेलं आहे. ते सांगण्यामध्ये भक्कम पुरावा म्हणून हा CCTV आता समोर आणण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की walmik karad आणि त्याचे जे इतर साथीदार आहेत ते त्या केसच्या कार्यालयामध्ये जात आहेत, सोबत काही पोलीस कॉन्स्टेबलसुद्धा आपल्याला दिसत आहेत. आणि ह्या सगळ्या कार्यालयामध्ये आवादा कंपनीकडनं कशा पद्धतीनं खंडणी मागायची, त्यांनी जर खंडणी नाही दिली तर काय करायचं, याच्या संदर्भातली सगळी चर्चा आहे.
ती करण्यात आली होती. याच्या आधी धमकी दिली होती आणि धमकी देऊन सुद्धा आवादा कंपनीने खंडणी दिली नाही म्हणून ही बैठक झाली आणि या बैठकीमध्ये हे सगळे आरोपी एकत्र या CCTVमध्ये कैद झाले होते. आता या सगळ्यामुळे हा एक महत्त्वाचा आणि भक्कम पुरावा आता कोर्टात दाखल झालेला आहे. अर्थात या सगळ्यानंतर काय काय गोष्टी घडल्या ह्या तुम्हाला माहिती आहे. 6 तारीख असेल किंवा 7 तारीख असेल, 9 तारखेला संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. यानंतर या सगळ्या घटनेनंतर आपल्याला माहिती आहे की सगळे जे आरोपी आहेत ते आवादा कंपनी तिथे गेले. तिथल्या ज्या सुरक्षा व्यवस्थापक होता, सुरक्षा कर्मचारी होता त्याला मारहाण झाली, इतर कर्मचाऱ्यांना मारहाण झाली. त्याच्यामध्ये संतोष देशमुख हे मध्ये आले, त्यांनी हे काम बंद करू नका असं सांगितलं आणि त्यावेळेससुद्धा संतोष देशमुखांना या सगळ्या आरोपींनी धमकी दिली होती, यामध्ये पडू नका नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही असं सगळं या आरोपींनी म्हटलं होतं. आणि त्यानंतर 9 तारखेला संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. त्यामुळे या सगळ्या घटनाक्रमामध्ये हा CCTV सुद्धा एक महत्त्वाचा पुरावा म्हणून आता समोर आणला जाणार आहे आणि त्या आधारे सुद्धा ही केस आता कोर्टामध्ये स्टँड होणार आहे. अर्थात आपण बघतोय की उज्ज्वल निकम हे या सगळ्या खटल्याचे आता सरकारी वकील आहेत आणि ते आता कशा पद्धतीने बाजू मांडतात आणि कशा पद्धतीने ही केस पुढे जाते हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं काय काय घडलं, चार्जशीटमध्ये काय म्हटलं हे सुद्धा आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक व्हिडिओसुद्धा आम्ही मुंबई तकवर केलेले आहेत, ते सुद्धा पाहायला विसरू नका. आणि या सगळ्या घटनाक्रमामध्ये आता नेमकं पुढे काय होतं हे सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहू. त्यामुळे मुंबई तक पाहायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही मुंबई तक सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.